नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, जिची आपण वाट बघत होतो. याआधी चर्चासुद्धा केली होती आपण. एकवीस आठ दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. सिस्टीम मॅनेजर संगणक विभागाला या ठिकाणी पत्र यांनी पाठवलेलं आहे आणि या ठिकाणी सविस्तर जाहिरातीचा मसुदा येथे दिलेला आहे, जो संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल पुढच्या काही दिवसामध्ये. बघा, या ठिकाणी पहिला मुद्दा आहे की गट क संवर्गातली पदं या ठिकाणी असणार आहे. बघा, विषय काय आहे, महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील जी रिक्त पदं आहेत सरळ सेवेने पदभरती होणार आहे. जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करायची आहे. किती पदांची भरती आहे? तीनशे अठ्ठावन्न पदांची ही भरती असणार आहे. आयुक्त महोदय यांनी वीस आठला मान्यता दिलेली आहे आणि ही भरतीची जाहिरात संकेतस्थळावर महानगरपालिकेच्या टाकावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. सोबत जाहिरात आहे, म्हणजे ही संकेतस्थळावर कदाचित प्रसिद्ध झाली असेल किंवा होईल. ओके, आता सुरुवात करूया आपण. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे असं म्हटलेलं आहे, या जाहिरातीमध्ये असणार आहे. आणि मदत केंद्र क्रमांक, हेल्पलाईन नंबर जो आहे, टेक्निकल हेल्प पाहिजे असेल तर हा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण आली हा नंबर असणार आहे. नॉन टेक्निकल हेल्प पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी हा नंबर दिला आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येतील आणि W W W dot M B M C Mira Bhayandar Mahanagar corporation आपण ज्याला म्हणतोय ती गव्हर्नमेंटची वेबसाईट असणार आहे. आणि बावीस आठ पासून ते बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज भरता येणार आहे ऑनलाईन पद्धतीने. पहिला मुद्दा सांगतोय तुम्हाला, थोडंसं या ठिकाणी धीर राखावा लागेल. सविस्तरपणे मी या ठिकाणी चर्चा करणार आहे. ज्यांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी जाहिरात बघा, आपल्या मित्रांना शेअर करा. संधी तुमच्यासाठी येत आहेत, तुम्हाला सं-, त्या संधीचं सोनं करता येतं की नाही ते बघा. मी मनपा भरतीचे झालेले पेपर्स, जे बी एम सीचे पेपर आत्ता झालेले आहेत ते सगळे पेपर या ठिकाणी घेतोय. पी वाय क्यूचे पेपर तुम्हाला या बॅचमध्ये अवेलेबल करून देतोय. मनपा भरतीची आपली नवीन बॅच चालू झाली आहे, तुम्ही ती जॉईन करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि पुढे माहिती देतो. कोणकोणती पदं असणार आहे, पदनामं तुम्हाला या ठिकाणी दिली आहे, वेतन श्रेणी दिली आहे, पदसंख्या दिली. बघा, कनिष्ठ अभियंतामध्ये स्थापत्य, मेकॅनिकल, विद्युत हे तीन वेगवेगळ्या श्रेणीची पदं आहेत. स्थापत्यची सत्तावीस पदं आहेत, मेकॅनिकलची दोन आहे, विद्युतचं एक आहे. वेतन श्रेणी एस तेराची आहे, म्हणजे जवळपास एक सत्त्याऐंशी हजार रुपये पगार या ठिकाणी असणार ते पद आहे. पुढे लिपिक टंकलेखकची तीन पदं आहेत, एस सहाची वेतन श्रेणी आहे. सर्वेक्षकची दोन पदं, नळ कारागिरीची दोन पदं. बघा, याच्या पात्रता पुढे दिली आहे जाहिरातीमध्ये, ते आपल्याला बघायचे आहे. फिटर एक पद, मिस्त्री दोन पदं, पंपचालक सात पदं, अनुरेखक एक पद, वीजतंत्री एक पद, कनिष्ठ अभियंता संगणक प्रोग्रामरचं एक पद आहे, स्वच्छता निरीक्षकची पाच पदं आहेत.
चालकची पदं या ठिकाणी चौदा आहेत. बघा, हे ड्रायव्हिंगचं ज्यांचं झालंय ना, लायसन्स वगैरे काढली ना, त्यांनी इथे जरा लक्ष द्या. ही चांगली संधी आहे तुम्हाला. इथे म्हणजे कॉम्पिटिशन कमी असते, बऱ्याच जणांचं लक्ष नसतं. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारीची सहा पदं आहेत हेच तेरामध्ये, म्हणजे जबरदस्त पगार असणारं हे पद आहे. ज्यांचा चांगला अभ्यास झाला आहे ते करू शकतात. अग्निशामकची पदं इथे सगळ्यात जास्त आहे, दोनशे एक्केचाळीस पदं. आणि इथेही जवळपास तुम्हाला तीस चाळीस हजार पगार सुरुवातीला सुरू होणार. उद्यान अधीक्षक तीन पदं, लेखापाल पाच, डायलिसिस तंत्रज्ञ तीन, बालवाडी शिक्षिका चार पदं, अशा पद्धतीने पदं आहेत. परिचारिका पाच, प्रसविका ज्यांना आम्ही ए एन एम म्हणतो, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ बारा पदं, औषध निर्माता पाच पदं, लेखापरीक्षक एक, सहाय्यक विधी अधिकारी दोन, तारतंत्री एक आणि ग्रंथपालचं एक पद, अशी तीनशे अठ्ठावन्न पदं आहेत. फॉर्म सुरू होत आहेत भरायला बावीस आठपासून बारा नऊपर्यंत आणि प्रवेशपत्र परीक्षेच्या आधी सात दिवस कळेल. परीक्षेचा दिनांक अजून जाहीर झाला नाही, तो या वेबसाईटवर होईल. अधिकृत वेबसाईट बघत चाला, इतर अफवांवर विश्वास ठेवत जाऊ नका. मी तुम्हाला ते अपडेट देत राहील. तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळं परीक्षेचं मटेरियल भेटत राहतं, सेशन भेटत राहतात, पी डी एफ भेटत राहतात, तिथे जॉ डाउनलोड करून ठेवा. डाउनलोड करायला हे ॲप फ्री आहे. बघा, कनिष्ठ अभियंता सत्तावीस पदात, इथे कॅटेगरी वाईज पद्धत दिली आहे. तुम्हाला ही पी डी एफ मी देतो abhyas katta ॲपवर जॉब अलर्टमध्ये. बघा, जॉब अलर्ट नावाचं एक होम स्क्रीनलाच फोल्डर आहे, त्याच्यामध्ये ही पी डी एफ तुम्हाला भेटेल, डाउनलोड करता येईल, प्रिंट काढता येईल, वाचता येईल. मी इथे याच्यात जास्त वेळ घालत नाही. कोणत्या सगळ्या कॅटेगरींना जागा तुम्हाला दिसत आहेत कनिष्ठ अभियंताच्या, पुढे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलच्या जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतच्या जागा आहेत. ही याच्यानुसारची पदं तुम्हाला कॅटेगरी वाईज दिलेली आहेत, तुम्ही ती वाचू शकतात आणि पुढे जाऊ. थोडंसं इथे चर्चा करतो मी. अग्निशामकचे दोनशे एक्केचाळीस पदं जी आहेत, एस सीला बत्तीस, एस टीला सतरा, विजा अ सात, भज ब सहा, भज क नऊ, भज ड पाच, विमाप्र पाच, इतर मागासवर्ग सत्तेचाळीस, एस सी बी सी चोवीस, ई डब्ल्यू एस चोवीस आणि खुल्याला पासष्ट अशी पदं या ठिकाणी आहेत अग्निशामकची. ती एक तुम्हाला माहीत असली पाहिजे, मोठी ती म्हणजे सगळ्यात जास्त पदं त्या ठिकाणी ती आहेत आणि इतरही जवळपास सगळ्या कॅटेगरीला जागा असल्याचे आपल्याला दिसतात. आपण पुढे जाऊया. शैक्षणिक अर्हता फार महत्त्वाची आहे, ही बऱ्याच जणांना माहीत नसतं. बघा, कनिष्ठ अभियंता जी आहे स्थापत्य, या ठिकाणी विद्यापीठाची पदवी तुमची असावी सिव्हिल अभियांत्रिकीची. ओके, नेमणुकीनंतर तीन वर्षात तुम्हाला ती व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागेल, सरळ सोपा आहे. पुढे समकक्ष बाबी आहेत काही, तुमचं म्हणजे सिव्हिल वॉटर मॅनेजमेंटचं इंजिनिअरिंग झालं असेल, एन्व्हायरमेंटल झालं असेल, स्ट्रक्चरल झालं असेल, कन्स्ट्रक्शन झालं असेल तर ते सुद्धा चालेल. मेकॅनिकलसाठी यांत्रिकी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पाहिजे, पाच तीन वर्षात पुढे तुम्हाला ती परीक्षा डिपार्टमेंटल आहे. त्यासोबत ऑटोमोबाईल प्रोडक्शन आणि इंडस्ट्रियलसुद्धा चालेल.
विद्युतसाठी इलेक्ट्रिकलची पदवी पाहिजे आणि त्यासोबत मग electrical and power, electronics and power, power system, electrical and electronics तेही चालेल. लिपिक टंकलेखकसाठी काय आहे? विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि या ठिकाणी मराठीचं थर्टी झालं पाहिजे आणि इंग्लिशचं फोर्टी पाहिजे. ओके, हे दोन्ही लागेल आणि M S C I T लागेल, तिन्ही गोष्टी लागेल. सर्वेअर सर्वेअरसाठी सिव्हिल अभियांत्रिकीची पदवी लागेल, पदविका लागेल, डिप्लोमा म्हटलेला आहे. पुढे त्याबरोबर आणि सर्वेअरसाठी हे सुद्धा लागते, हां, टायपिंगसुद्धा पाहिजे थर्टी आणि फोर्टी. पुढे नळ कारागीरसाठी एस एस सी उत्तीर्ण असावे आणि तो अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा, तीन वर्षाचा अनुभव असावा. फिटरसाठी सुद्धा एस एस सी प्लस तो प्रमाणपत्र, तीन वर्षाचा अनुभव. मिस्त्रीसाठी एस एस सी म्हणजे दहावी पास, त्याच्यानंतर ती I T आयची मिस्त्रीची पदवी, दोन वर्षाचा किमान अनुभव असावा. मराठी भाषेचं ज्ञान सर्वांना आहे, त्यामुळे यावर मी बोलत नाही. पंप चालकमध्ये सुद्धा एस एस सी पंप ऑपरेटरचा अभ्यासक्रम. अनुरेखकसाठी S S C I T I झालं पाहिजे अनुरेखकमधलं. वीजतंत्रीचंही तेच आहे, दहावी plus I T I plus दोन वर्षाचा अनुभव, त्याच्याशिवाय फॉर्म भरता येणार नाही. कनिष्ठ अभियंता संगणक विषयासह B E, B Tech, M C A पदवी यापैकी तिन्ही पैकी काही एक चालेल, तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी असावा. पुढे स्वच्छता निरीक्षक आहे, विद्यापीठाची पदवी असावी, स्वच्छता निरीक्षकची पदविका असावी, दोन्ही लागेल. पुढे चालक यंत्र चालकसाठी दहावी पास प्लस तो अग्निशमन प्रशिक्षणचा कोर्स तुमचा झालेला असावा, परवाना तुमच्याकडे असावा, वैध जड वाहनचा, तीन वर्षाचा अनुभव असावा, शारीरिक पात्रता एकशे पासष्ट सेमी, महिलांना एकशे बासष्ट, छाती फुगवून पाच, अशी एक्क्याऐंशी, वजन किमान पन्नास तेही लागेल आणि वय तीसपेक्षा जास्त नसावं. पुढे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी जे आहे इथे तो कोणत्याही शाखेचा एक पदवीधर असावा, अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडचा सब ऑफिसरचा पाठ्यक्रम त्याचा उत्तीर्ण असावा किंवा दुसरा एक पाठ्यक्रम दिला आहे तो चालेल. आणि तिथे सुद्धा शारीरिक पात्रता वगैरे आहे, एकशे पासष्ट, एकशे बासष्ट, एक्क्याऐंशी, पन्नास, चाळीसपेक्षा अधिक वय असू नये. सगळ्यात महत्त्वाचं अग्निशामक जे गट क चं पद आहे मग यासाठी काय पात्रता लागेल बघा, एकतर दहावी पास असावी आणि तुमचा तो अभ्यासक्रम झालेला असला पाहिजे. अग्निशमन सेवा अकॅडमी असेल किंवा राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र यांचा अभ्यासक्रम असावा पूर्ण केला. किमान एकशे पासष्ट सेमी हाईट लागेल, महिलांना एकशे बासष्ट लागेल, म्हणजे महिलांनाही भरता येते. त्यानंतर छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर, फुगवून पाच, महिलांना हे लागू नाही आहे. किमान वजन पन्नास किमी असावं, दृष्टी चांगली आणि तीसपेक्षा जास्त वय चालणार नाही. खूप मोठी संधी आहे ज्यांचा हे कोर्स झालेला आहे त्यांच्यासाठी अग्निशामकची. पुढे उद्यान अधीक्षकला विद्यापीठाची पदवी, कृषी विद्यापीठाची बी एस सीची असेल, त्यामध्ये मग हॉर्टिकल्चर म्हटलेलं आहे, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री किंवा वनस्पतीशास्त्रातली कोणतीही एक चालेल. हा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पुढे आपण जातोय पुढचा याला समकक्षीय सुद्धा अभ्यासक्रम दिलेले आहेत, ते असेल तुमची तर चालेल. लेखापालला वाणिज्य विद्यापीठाची पदवी पहिलं, पाच वर्षाचा अनुभव. ओके. पुढे डायलिसिस तंत्रज्ञाला डी एम एल टीची पदवी, सहा महिन्याचा कोर्स, दोन वर्षाचा अनुभव. बालवाडी शिक्षिकेला एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण, बालवाडी टीचरचा कोर्स उत्तीर्ण पाहिजे. पुढे परिचारिका जे आहेत त्यांना काय दहावी प्लस ते परिचारिका म्हणून तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असावा. ओके. आणि नर्सिंग कौन्सिलची कौन्सिलची नोंदणी म्हणजे नर्स ज्या झाल्या आहे नर्सिंग त्यांच्यासाठी आहे. प्रसविका जे आहेत त्यांनासुद्धा एस एस सी ए एन एमचा अभ्यासक्रम आणि नर्सिंग काउन्सिलची नोंदणी त्या ठिकाणी असली पाहिजे. पुढे औषध निर्मात्यासाठी द बारावी प्लस बी फार्मची पदवी प्रमाणपत्र, दोन वर्षाचा अनुभव. लेखापरीक्षकसाठी कॉमर्स पाहिजे, पदवी झाली बी कॉम, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर पदव्युत्तर पदवी असेल तर तेही लाग चालेल, पदवी लागेल. वित्तीय व्यवस्थापनातली पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन लागेल, विभागीय परीक्षा उत्तीर्ण पुढे व्हावं लागेल. सहाय्यक विधी अधिकारी इथे विधी शाखा म्हणजे तुमचं एल एल बी असावं, पाच वर्षाचा त्या ठिकाणी न्यायालयामधला अनुभव असावा आणि M S C I T उत्तीर्ण असावीत. तारतंत्रीसाठी दहावी प्लस I T आयची तो अभ्यासक्रम आणि दोन वर्षाचा अनुभव. ग्रंथपालसाठी बी लिब लायब्ररी ती पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव अशा पद्धतीने आहे. शुल्क एक हजार नऊशे. ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कट ऑफ कमी येतात कारण टेक्निकल आहेत सगळ्या पोस्ट आणि तुमची तयारी मी करून घेणार आहे परफेक्टपणे. फॉर्म भरताना पूर्ण माहिती या ठिकाणी दिली, mobile number, mail I D चालू असलेला भरा, त्याची पासवर्ड वगैरे व्यवस्थित स्वतःकडे ठेवा, त्यानंतर विसरले तर तुम्हाला कोणी मदत करत नाही. ओके, या सगळ्या बाबी या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. वयोमर्यादा या ठिकाणी दिली आहे. तुमचं जी जनरल वयोमर्यादा आहे ती कमीत कमी अठरा आणि मॅक्झिमम खुल्या प्रकार वर्गासाठी अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस असणार आहे. मग दिव्यांगांना पंचेचाळीस, माजी सैनिकांना पंचेचाळीस, इतर बरंचसं प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना पंचेचाळीस, अंशकालीनला त्या ठिकाणी सेहेचाळीस, ही पंचेचाळीसपर्यंत शिथिल करण्यात आली आहे. ओके, असे या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना जे काही हे आहे सूट आहे ती इथे तुम्ही बघता आहात. म्हणजे बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर सरळ तक्ता दिला आहे. सर्वसाधारण कमीत कमी अठरा, खुल्या प्रवर्गाला अडतीस, मागासवर्गीय अनाथांना त्रेचाळीस, खेळाडूला त्रेचाळीस, दिव्यांग पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस हे मॅक्झिमम त्या ठिकाणची अट आहे. आरक्षण वगैरे सगळ्या बाबी आहेत. जे आरक्षण इतर ठिकाणी भेटतात ते या ठिकाणी सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, महिला आरक्षण वगैरे सगळ्या बाबी आणि त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे ते तुमच्याकडे असणार आहेत. जाहिरात तुम्हाला व्यवस्थित पुन्हा एकदा वाचायची आहे. मी पूर्ण जाहिरात एक एक शब्द या ठिकाणी घेणार नाहीये, तुम्हाला माहीत व्हावं अरे आली वरती, आणि तुम्हाला एकदा किमान व्यवस्थित शांततेने ही जाहिरात वाचावी लागेल. तितकी वाचण्याची तुमची क्षमता नसेल तर तुम्ही पास कसं होणार हा प्रश्न आहे. मग त्या ठिकाणी हस्तलिखित घोषणापत्र तुम्हाला द्यायचं आहे, डाव्या अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे, स्वाक्षरी व्यवस्थित अपलोड करायची आहे. ओके, चष्मा वापरत असाल तर डोळे दिसतील असे छायाचित्र असावं लागेल, ते व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी काढायचं आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं सिलेबसकडे जाऊ. बघा या ठिकाणी हे जे वेगवेगळे पदं आहेत, एकशे वीस मिनिटाचा पेपर राहील, म्हणजे दोन तासाचा पेपर राहील. आणि या ठिकाणी Marathi, English, G K, reasoning आणि टेक्निकल सब्जेक्ट असेल. प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असेल. आता बघा मराठीचे पंधरा प्रश्न असतील, इंग्लिशचे पंधरा, जी केचे पंधरा, रिजनिंगचे पंधरा आणि टेक्निकलचे चाळीस प्रश्न असतील. म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असतील सगळ्या पदांसाठी. आपण बघतोय फक्त लेखापाल लेखापरीक्षकसाठी जे आहे इथे अकाउंटचा सब्जेक्ट जो आहे तो चाळीसला असेल, वरती टेक्निकली इकडे अकाउंटचा आहे, बस दुसरं काही नाही. पुढे चालक केंद्र चालक, अग्निशमन केंद्र अधिकारी आणि अग्निशामक, हे जे अग्निशामक पद आहे जिथे सगळ्यात जास्त जागा आहे इथे एका तासाचा पेपर राहील.
एका तासामध्ये बघा काय राहील, सात म-, प्रश्न मराठीचे, आठ इंग्लिशचे, सात जी केचे, आठ रिजनिंगचे आणि वीस टेक्निकल असणार आहे. असे एकूण शंभर प्र-, गुणांचा हा पेपर वी-, पन्नास प्रश्न असणार आहे. अग्निशमन पदासाठी शंभर गुणांची मैदानी चाचणी सुद्धा असणार आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता लिपिक टंकलेखक आणि बालवाडी शिक्षिका यांना टेक्निकल नाहीये. मराठी पंचवीस, इंग्लिश पंचवीस, जी के पंचवीस, रिजनिंग पंचवीस असं हे सिलेबस आहे. हा व्यवस्थित लक्षात ठेवा. आता निवड कशी होईल, ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे, ठिकाण वगैरे कळेल, अ, कुठेही मुलाखत नसणार आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. ओके, कट ऑफ लागेल. काही जण ते मिनिमम मार्क्सला आपलं हे समजतात, तसं करू नका. ओके, कट ऑफ लागेल, उमेदवारांची संख्या त्याच्यानुसार कट ऑफ, समान गुण मिळाले त्याचे नियम वगैरे सगळे या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्हाला ती माहीत असावी. आता तुम्ही म्हणाला आम्हाला तयारी करायची आहे, abhyas katta ॲपवर तयारी करायची, तर abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. मनपा भरती आणि नगर परिषद भरतीची बॅच आपण चालू केली आहे, सरळ सेवेची गट क गट ड ची विजयी भव बॅच. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला पाचशे ते हजार रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी सगळे सेशन्स भेटतील, झालेले पेपर्स भेटतील, नोट्स भेटतील आणि सिलेबस तुमचा सगळा कव्हर होईल. हा एक गोष्ट सांगतोय, तांत्रिक या ठिकाणी आपण घेणार नाही, पण नॉन टेक्निकल जे आहे ऐंशी टक्के सिलेबस या ठिकाणी तुमचा पूर्ण कव्हर होत जाईल याची मी हमी देतो. तर ॲप डाउनलोड करून घ्या, डेमो लेक्चर्स बघा. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची बॅच असेल. रेकॉर्डेड तुम्हाला ऑलरेडी बेसिक लेक्चर वगैरे सगळे डिजिटल बोर्डवर शिकवलेले, काही स्क्रीन रेकॉर्डेड अशा दोन्ही स्वरूपाचे भेटतील, नोट्स भेटतील. मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्तेच्या नोट्स पी डी एफ स्वरूपात मिळतील, सराव पेपर पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी मिळतील. ओके, तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरला मेसेज करायचा आहे किंवा आधी काही अडचण असेल तर या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, तुमच्या अडचणींचं सोल्युशन तुम्हाला मिळते. चला, अं, सगळ्यांना शुभेच्छा आहे. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.